मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य झाल्यानंतर राज्यभरामध्ये गुलाल उधळण्यात आला. पण या आंदोलनाच्या तोडग्यासाठी पडद्याआड जे मोठे प्रयत्न केले ते मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी. या निर्णयाचं कोणतंही श्रेय घेण्याचं नाकारत त्यांनी याबाबत संयमित प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्राच्या आत्तापर्यंतच्या मुख्यमंत्र्यांना जे जमलं नाही ते करून दाखवत मराठ्यांचे देवाभाऊ आपणच असल्याचं devendra fadnavis यांनी सिद्ध केलं. बघूयात हा रिपोर्ट.
छत्रपती शिवाजी महाराज की.
मराठा आरक्षणाबाबत मनोज जरांगे पाटील यांच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य झाल्या आणि त्यांनी उपोषण सोडलं. मुंबईसह उभ्या महाराष्ट्रात गुलाल उधळून मराठा समाजानं आनंदोत्सव साजरा केला. पण जरांगेंच्या मागण्या मान्य करणारे, उपोषणावर तोडगा काढणारे मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी या सगळ्या प्रक्रियेत पडद्याआड राहणंच पसंत केलं. इतकंच नाही तर अत्यंत संयमित प्रतिक्रिया देत मराठ्यांचे देवाभाऊ असल्याचंही दाखवून दिलं.
दोन समाजामध्ये याला दिलं म्हणून त्याच्यात अन्यायाची भावना तयार होणार नाही, अशा प्रकारचा निर्णय आपल्याला करावा लागेल, कायदेशीर निर्णय करावा लागेल. आणि म्हणून या संदर्भात जे जे काही कायदेशीर आहे त्याचा सगळा अभ्यास करून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. याचं श्रेय हे आमच्या मंत्रिमंडळ उपसमितीला आपण दिलं पाहिजे की ज्यांनी खूप चांगलं काम याच्यामध्ये केलेलं आहे, ज्यांनी खूप मेहनत याच्यामध्ये केलेली आहे आणि पुढेही ही समिती सातत्याने समाजाकरता काम करेल.
अत्यंत संयमानं, मुत्सद्देगिरीनं मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न हाताळला. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेत मंत्रिमंडळ उपसमितीला योग्य मार्गदर्शन करत तोडगा काढला. कायदेतज्ञ, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून सुवर्णमध्य साधला. दुसरीकडे ओबीसी वर्गालाही आश्वस्त केलं. या संपूर्ण आंदोलनास कुठेही हिंसक वळण लागणार नाही याची काळजीही घेतली. शरद पवारांसह आतापर्यंतच्या मराठा मुख्यमंत्र्यांना जे जमलं नाही ते मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी करून दाखवलं. संयमानं परिस्थिती हाताळत मराठा समाजासाठी योग्य निर्णय घेतल्यानंतरही श्रेय घेण्याचं फडणवीसांनी टाळलं. मराठ्यांचा देवाभाऊ हे ब्रीद सार्थ केल्यानंतर सोशल मीडियामध्ये आता फडणवीसांवर कौतुकाचा वर्षाव होताना दिसतोय. मंत्रिमंडळ उपसमितीत सहभागी असलेल्या नेत्यांनी सुद्धा या सगळ्या तोडग्याचं श्रेय मुख्यमंत्र्यांचंच असल्याचं सांगितलंय.
मुख्यमंत्री देवेंद्रजींचं या याच्यामध्ये सगळं लक्ष होतं आणि त्यांचं वेळोवेळी विखे पाटील साहेब असतील, समिती असेल किंवा आम्ही सगळेच त्यात होतो, सगळ्यांना आम्हाला त्यांनी वेळोवेळी जे मार्गदर्शन दिलं आणि त्यांनी जे म्हणजे समितीला निर्णय घेण्यासाठी जी मुभा दिली त्यामुळे झालेलं आहे. आणि यापूर्वी सुद्धा आपल्याला माहित आहे आणि माझ्या मराठा बांधवांना पण मी सांगू इच्छितो की यापूर्वी सुद्धा आपल्याला आरक्षण हे देवेंद्रजी फडणवीसांनीच दिलं होतं, ही वस्तुस्थिती आहे.
कोणताही निर्णय करताना त्याला एक फार मोठं पाठबळ लागतं. त्यामुळे या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये सातत्यानं किमान रोज माननीय मुख्यमंत्र्यांसमवेत चर्चा व्हायची. विनाकारण त्यांना बदनाम करण्याचा काही म्हणजे प्रयत्न करतो. जरांगे पाटील तर खरं ते शिल्पागर आहेतच, कारण अतिशय निस्पृह आणि निस्वार्थीपणे त्यांनी आंदोलन चालवलं होतं. परंतु हे घडून हे हा निर्णय प्रक्रियामध्ये हे सगळं घडून आणण्यामध्ये माननीय देवेंद्रजींचा अतिशय सिंहाचा वाटा होता.
देवाभाऊंना टार्गेट करता, आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांच्या बद्दल अपशब्द करता, पण तोच माणूस शेवटी तुम्हाला न्याय देतोय ना. ओबीसी समाजाला दुखवलं आणि मराठा समाजाला न्याय दिला आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदू समाजाला जे काय तोडण्याचे जे प्रयत्न होत होते जातीच्या नावाने, ते आमच्या फडणवीस साहेबांनी थांबून दाखवले. म्हणून त्यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच.
स्वकर्तृत्वाने महाराष्ट्राच्या राजकारणात देवेंद्र फडणवीसांनी जम बसवला. सर्वात मोठा पक्ष म्हणून सलग 3 वेळा विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश संपादित केलं. निर्विवाद दोनदा मुख्यमंत्रीपद मिळवलं. राज्याच्या विकासाचे निर्णय घेतले. देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या जातीवरून लक्ष्य करण्यात आलं. मुख्यमंत्री फडणवीस आणि त्यांच्या कुटुंबावर अनेकदा वैयक्तिक टीका आणि चिखलफेक करण्यात आली. तरीही देवाभाऊंनी संयमानं पावलं उचलत कुठलीही तीव्र प्रतिक्रिया न देता कामातून आणि निर्णयातून मराठ्यांचे देवाभाऊ असल्याचं सिद्ध केलं. जातीय राजकारणाच्या पलीकडे जात मराठा समाजाच्या हितासाठी निर्णय घेणारा देवाभाऊ अशी प्रतिमा निर्माण करण्यात आता मुख्यमंत्र्यांना यश मिळालंय.
मराठा आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्राला मराठा समाजातील मुख्यमंत्री मिळाले तरी सोडवता आला नव्हता, जो सोडवण्याचा प्रयत्न devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यापासून 2014 सालापासून अत्यंत प्रामाणिकपणे करतायत असं बोललं जातं. devendra fadnavis यांनी विखे पाटील यांना बरोबर घेऊन जो तोडगा शोधून काढलाय त्या तोडग्यांनी जरांगे पाटील सध्या तरी समाधानी झाल्यासारखे वाटतायत आणि ते परत गेले आहेत. जरांगे पाटलांना मिळालेलं हे खूप मोठं यश तर आहेच, पण त्याचबरोबर devendra fadnavis यांची प्रतिमा मराठा समाजाला न्याय देणारा मुख्यमंत्री म्हणूनही समोर आलेली आहे.
महायुती सरकारमध्ये लाडक्या बहिणी, ओबीसी आणि बहुजनांचे देवाभाऊ हे मराठ्यांचेही देवाभाऊ असल्याचं आतापर्यंत एका निर्णयात दिसलं. पहिल्या कार्यकाळात मराठा समाजाला शिक्षणात 13% आणि नोकरीमध्ये 12% आरक्षणाचा निर्णय घेतला. फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षण हायकोर्टामध्ये टिकलं. पहिल्या कार्यकाळात मराठा कुणबी समाजाच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक विकासासाठी सारथीची स्थापना केली. मविआ सरकारच्या काळात सुप्रीम कोर्टात आरक्षण टिकलं नाही, पण विरोधी पक्षात असूनही आरक्षणासाठी जोरदार प्रयत्न केले. केंद्रानं 10% EWS आरक्षण लागू केल्यानंतर राज्यात आरक्षणासाठी आग्रह धरला. शिंदेंच्या नेतृत्वात महायुती सरकारमध्ये 2023 साली ECBC मधून मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं. जरांगेंच्या 2 वर्षांच्या आंदोलनात टार्गेट ठरल्यानंतर सुद्धा नवी मुंबईमध्ये आश्वासनपूर्तीसाठी devendra fadnavis आग्रही राहिले. आता मुंबईतल्या जरांगेंच्या उपोषणावेळी सर्वांशी चर्चा करून मोठा निर्णय घेतला. 2024च्या विधानसभा निवडणुकीत उभ्या महाराष्ट्रानं devendra fadnavis यांच्या विकासपुरुष चेहऱ्याकडे पाहून भाजपला भरघोस मतदान केल्याचं पाहायला मिळालं. मराठा आरक्षणाबाबत तोडगा काढून मतदारांचा कौल किती योग्य होता हे देवाभाऊंनी दाखवून दिलं. मागण्या मान्य झाल्यानंतर वैर संपलं अशी जाहीर भूमिका मनोज जरांगेंना सुद्धा घ्यावी लागली, हे वास्तव नाकारता येणार नाही. संयम, सहनशीलता, सहवेदना, सत्सद्विवेक आणि ठाम निर्णय या गुणांतून मराठ्यांसोबतच उभ्या महाराष्ट्राचे देवाभाऊ असल्याचं त्यांनी दाखवून दिलंय. Bureau report, Pudhari news.